श्री स्वामी समर्थ. स्वामी आहे ते चॅनलवर आपले स्वागत आहे. स्वामी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामीचरणी प्रार्थना. आता सध्या प्रयागराज येथे महाकुंभ मेळा सुरू आहे. भारतातील काही प्रमुख शहरांमध्ये, विशेषतः जिथे प्रसिद्ध नद्या किंवा संगमस्थान आहे, भगवान शिवांचं स्थान आहे, तिथे दर 12 वर्षांनी महाकुंभमेळा हा भरत असतो. यात प्रामुख्याने आपल्या महाराष्ट्रातल्या नाशिकमधल्या त्र्यंबकेश्वर येथे, उत्तराखंड मधल्या हरिद्वार येथे, उत्तर प्रदेशातील प्रयागराज येथे आणि मध्य प्रदेशातील उज्जैन या ठिकाणचा देखील समावेश होतो. प्रत्येक हिंदू धर्मीय व्यक्तीसाठी कुंभमेळा म्हणजे मोठ्या श्रद्धेचा विषय आहे. कुंभमेळ्याचा सर्वात मोठं कुतूहल हे आहे की यामध्ये लाखोंच्या संख्येने सामील होणारे अघोरी साधू, जे नागा साधू म्हणून ओळखले जातात. यामध्ये पुरुष तसेच महिला देखील आपल्याला नागा साधूंच्या स्वरूपात पाहायला मिळतात. या व्हिडिओमध्ये आपण नागा साधू नेमके कसे तयार होतात, विशेषतः महिला नागा साधू बनण्यासाठी कोणकोणत्या गोष्टी विचारात घेतल्या जातात, कोणत्या गोष्टी त्या महिला त्याग करतात याबद्दल माहिती पाहणार आहोत. व्हिडिओ पूर्ण पहा. नागा साधूंची ओळख ही वेगवेगळ्या कुंभमेळ्यावरून होते, कारण कुंभमेळ्याची त्यांचे विशेष नातं आहे. असं म्हणता येईल की नागा साधूंच्या समाजातील ओळखीमध्ये कुंभमेळ्याची विशेष भूमिका आहे. कुंभ आणि लंगोट यांचा देखील संबंध आहे. नागा साधूंचं जीवन खूप कठीण असतं. त्यांना ऊन किंवा थंडीचा त्रास देखील होत नाही. नागा साधू बनण्याची प्रक्रिया अतिशय कठीण आणि मोठी सुद्धा असते. नागा साधूंच्या पंथात सामील होण्यासाठी सुमारे 6 वर्ष लागतात. असं म्हटलं जातं की भारतामध्ये नागा साधूंची संख्या ही 5 लाखापेक्षा सुद्धा जास्त आहे. अर्धकुंभ, महाकुंभ आणि सिंहस्था दरम्यान नागा साधू बनण्याची प्रक्रिया ही सुरू होत असते. संत समाजाच्या 13 आखाड्यापैकी फक्त 7 आखाडे हे नागा साधू बनण्याचं काम करतात. त्यामध्ये जुना, महानिर्वाणी, निरंजनी, अटल, अग्नी, आनंद आणि आवाहन हे एकूण 7 आखाडे आहेत. नवीन सदस्य पूर्णपणे पंथात समाविष्ट होईपर्यंत लंगोटाशिवाय दुसरं काहीच परिधान करत नाही. जणू काही सगळ्या गोष्टींचा त्यांनी त्याग केलेला असतो. कुंभमेळ्यामध्ये शेवटचं व्रत घेतल्यानंतर ते लंगोट देखील सोडून जातात आणि आयुष्यभर तसंच राहतात. कोणताही आखाडा पूर्ण धार्मिक खात्री केल्यानंतरच पात्र व्यक्तीला प्रवेश देतो.
आधी त्या व्यक्तीला दीर्घकाळ ब्रह्मचारी म्हणून जगावं लागतं, मग त्याला महापुरुष बनवलं जातं आणि नंतर अवधूत बनवले जाते. अंतिम प्रक्रिया महाकुंभादरम्यान होते, ज्यामध्ये त्याला स्वतःचं पिंडदान आणि दंडी संस्कार देखील करावे लागतात. प्रयागराज येथे होणाऱ्या महाकुंभात जे साधू दीक्षा घेतात त्यांना नागा साधू असं म्हटलं जातं. उज्जैनमध्ये जे साधू दीक्षा घेतात त्यांना खुनी नागा असे म्हटले जाते. हरिद्वारमध्ये दीक्षा घेणाऱ्या साधूंना बर्फानी नागा असे म्हटले जाते आणि आपल्या नाशिकमध्ये जे साधू दीक्षा घेतात त्यांना खिचडिया नागा साधू असं म्हटलं जातं. तर ठिकाणानुसार साधूचे जे काही प्रकार आहेत त्यांची नावेसुद्धा अशा पद्धतीने आपल्याला वेगवेगळे ऐकायला मिळतात. दीक्षा घेतल्यानंतर या नागा साधूंनाही त्यांच्या योग्यतेच्या आधारे वेगवेगळी पदं दिली जातात आणि त्यानुसार ते कारभार सांभाळतात. त्या नागा साधूंमध्ये त्यांची पदे कोतवाल, बडा कोतवाल, पुजारी, भंडारी, कोठारी, सचिव अशा पद्धतीने असतात. नागा साधूनंतर सुद्धा पुढे महंत, श्री महंत जमाती या महंत ठाणेपती, महंत पीर, महंत दिगंबर, श्री महामंडलेश्वर आणि आचार्य महामंडलेश्वर. अघोरी म्हणून ओळखले जाणारे हे नागासाधू तीन प्रकारचे योग त्यांच्या रोजच्या दिनचर्यामध्ये करत असतात. त्यामुळे त्यांचं संपूर्ण शरीर हे ठणठणीत, अगदी कोणत्याही प्रकारचा ऋतू असो, खूप थंडी असो किंवा खूप कडक उन्हाळा असो, त्याचा त्यांना काहीच फरक पडत नाही. आणि एरवी आपण विचार करत असतो की थंडीत किंवा एवढ्या उष्णतेमध्ये कसे राहतात. त्यांच्या अंगावर असला तर फक्त लंगोट असतो, नाहीतर मग कोणत्याही प्रकारचे कपडे नसतात. विचार आणि अन्न या दोन्ही गोष्टींवर नागा साधू नेहमी संयम ठेवतात. नागा साधू म्हणजे जणू काही आपल्या हिंदू धर्मीयांचे सैन्यपंथ आहेत आणि ते सैन्य रेजिमेंटप्रमाणे म्हणजे विभागले गेले आहेत. ते त्रिशूळ, तलवार, शंख, चिलीम यांच्या साहाय्याने त्यांची सैन्यस्थिती दर्शवतात. विद्या सोसायटीच्या म्हणण्यानुसार नागासाधूंच्या अनेक विशेष संस्कारामध्ये त्यांच्या कामेंद्रियांचे विघटन करण्याचा देखील समावेश आहे. जर तुम्हाला समजलं असेल तर नागा साधूंचा नक्की कोणता अवयव हा काढून टाकला जातो आणि हे एकदम संयमी आयुष्य या साधूंच्या वेशामध्ये जगत असतात.
शून्य खालील तापमानात नग्न अवस्थेत जगतात आणि बरेच दिवस उपाशी देखील राहू शकतात. हिवाळा आणि पावसाळा या सर्व ऋतूंमध्ये नग्न राहावे लागते. नागा साधू नेहमी जमिनीवर झोपतात, म्हणजे त्यांनी सर्वच गोष्टींचा एक प्रकारे त्याग केलेला असतो. नागा साधू नेमके राहतात कुठे? बघा, जेव्हा कुंभमेळ्याचे आयोजन असतं तेव्हा हे नागा साधू एकतर आखाड्यामध्ये राहतात किंवा आश्रमामध्ये आपलं वास्तव्य करत असतात. काही जण हिमालयातील गुहा किंवा उंच पर्वतामध्ये तपश्चर्या करण्यात आपला आयुष्य खर्च करत असतात. आखाड्याच्या आदेशानुसार कधी कधी हे नागा साधू पायी प्रवास देखील करतात. या दरम्यान ते गावच्या कड्यावर झोपडी बांधतात, आपली धुनी साजरी करत असतात. जर तुम्हाला माहीत असेल की नागा साधू आपल्या संपूर्ण शरीरावर भस्म लावलेले आपल्याला दिसून येतात. त्यांच्या हातामध्ये बऱ्याच वेळा कवठ्या देखील असतात. भस्म उधळणे, त्याचबरोबर कवट्यांबरोबर वेगवेगळ्या प्रकारचे नृत्य करणे आणि चिलीम पिणे हे सगळं आपल्याला या नागा साधूंच्या रूपात पाहायला मिळतं. प्रवास दरम्यान ते भीक मागून आपलं पोट भरतात आणि एका दिवसामध्ये एका वेळी फक्त 7च घरामध्ये हे लोक भिक्षा मागतात. समजा त्यांना 7ही घरातून भिक्षा कधी मिळाली नाही तर ते उपाशी सुद्धा झोपतात. तर इतक्या कडक नियमांमध्ये नागा साधूंचं आयुष्य असतं. अनेक नागा साधू नियमितपणे फुलांचा हार घालतात. यामध्ये प्रामुख्याने झेंडूच्या फुलांना सर्वाधिक पसंती असते. एकतर झेंडूची फुलं भगव्या रंगाची आणि आपल्या हिंदू धर्मियांचा जो रंग आहे तो भगवा आहे. झेंडूचे फुले दीर्घकाळ ताजी राहतात, लवकर सुकत नाही. तर हे सुद्धा झेंडूची माळा घालण्याचे विशेष कारण आहे. नागा साधू त्यांच्या गळ्यामध्ये, त्यांच्या हातावर आणि विशेषतः त्यांच्या केसामध्ये फुले घालतात. मात्र अनेक साधू फुलांपासून देखील दूर असतात. ही वैयक्तिक पसंती आणि विश्वासाची बाब असते. पुरुष नागा साधूप्रमाणे आपलं जीवन पूर्णपणे देवाला समर्पित करतात आणि त्यांचं जग देखील खूप वेगळं आहे, तसेच विचित्र देखील आहे. महिला नागा साधू नक्की कुठे राहतात? महिला नागा साधू काय करतात? महिला नागा साधू काय खातात? महिला नागा साधू बनण्याचे सर्व नियम या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊ. बहुतेक लोकांना नागा साधूच्या रहस्यमय जगाबद्दल माहीत आहे, परंतु महिला नागा साधूचं आयुष्य हे फार वेगळे असते. महिला नागा साधू कौटुंबिक जीवनापासून खूप दूर राहतात. त्यांचा दिवस पूजेने सुरू होतो आणि पूजेने संपतो. एक महिला नागा साधूचे जीवन अनेक अडचणींनी भरलेलं असतं. महिला नागा साधूंना या जगामध्ये काहीच रस नसतो. महिला नागा साधू झाल्यावर सर्व साधू आणि साध्वी तिला माता म्हणत असतात. नागा साधूंचा देखील माईबडामध्ये महिला नागा साधूंचा देखील समावेश आहे, ज्याला आता दशनाम संन्यासी आखाडा असे म्हटले जाते. नागा ही एक प्रकारची उपाधी आणि पदवीच आहे. जसा आपण वेगवेगळ्या महाराजांना महाराज, स्वामी किंवा श्री महामंडलेश्वर नावाने ओळखतो, त्या पद्धतीने नागा ही सुद्धा एक प्रकारची पदवीच आहे. साधूमध्ये वैष्णव, शैव, उदासी हे पंथ आहेत आणि या तिन्ही पंथांचे आखाडे नागा साधू, पुरुष नागा साधू नग्न राहू शकतात, परंतु महिला नागा साधूंना नग्न राहण्याची काही परवानगी नाही. पुरुष नागा साधूमध्ये दोन प्रकारचे नागा साधू असतात, कपडे घातलेले आणि दिगंबर. दिगंबर म्हणजे जे कोणत्याही प्रकारचे कपडे स्वतःच्या अंगावर परिधान करत नाहीत. सर्व महिला नागा साधू वस्त्र परिधान करतात. महिला नागा साधू जरी वस्त्र परिधान करत असतील तरी पण ते वस्त्र शिवलेलं नसतं, फक्त गुंडाळलेलं असतं. महिला नागा साधू भगव्या रंगाचे वस्त्र गुंडाळत असतात. जेव्हा या महिला नागा साधू म्हणून वावरत किंवा बनतात तर त्यांच्या कपाळावर टिळक असणं खूप बंधनकारक असतं आणि त्यांना सुद्धा बऱ्याच नियमांमध्ये जगावं लागतं. या नागा साधू ज्या प्रकारचे कपडे परिधान करतात किंवा ज्या प्रकारचे वस्त्र गुंडाळतात तर त्या भगव्या वस्त्राला गंटी असं म्हटलं जातं. महिला नागा साधू बनण्याची प्रक्रिया सुद्धा खूप कठीण आहे. त्यात त्यांचे जीवन देखील खूप कठीण असतं. नागा साधू बनण्यासाठी महिलांना कठोर परीक्षा द्यावा लागतात. नागा साधू किंवा संन्यासी बनण्यासाठी 10 ते 15 वर्ष कठोर ब्रह्मचर्य पाळावं लागतं. नागा साधू बनण्यासाठी एखाद्याला किंवा गुरूंना खात्री त्यांना द्यावी लागते. नागा साधू किंवा संन्यासी बनण्यासाठी 10 ते 15 वर्ष कठोर तपश्चर्या, ब्रह्मचर्य पाळावं लागते. नागा साधू बनण्यासाठी एखाद्याला किंवा गुरूंना खात्री त्यांना द्यावी लागते की ती स्त्री नागा साधू बनण्यास पात्र आहे. तिने स्वतःला देवाला समर्पित केलेले आहे, त्यामुळे फक्त गुरुच नागा साधू बनण्याची तिला परवानगी देऊ शकतात. नागा साधू बनण्यापूर्वी त्या महिलेला तिचा भूतकाळ विसरावा लागतो. ती देवाला समर्पित आहे की नाही आणि नागा साधू बनल्यानंतर ती कठीण साधना करू शकेल की नाही हे तपासले जातं. नागा साधू बनण्यापूर्वी महिलेला जिवंतपणेच आपलं पिंडदान करावं लागतं. जणू काही तिचा आपल्या कुटुंबाशी तिचा स्वर्गवास झाला, ती देवाला पोहोचली म्हणून तिला पिंडदान करावे लागते. मग म्हणून मग तिचं मुंडन देखील केलं जातं. मुंडन केल्यावर महिलेला नदीत अंघोळ करायला लावली जाते. तुम्हा सर्वांना माहितीच असेल की केस म्हणजे महिलेचं सौंदर्य आहे आणि हे सौंदर्य या महिलांना नागासाधू बनायचं म्हटल्यावर दान करावं लागतं किंवा त्यांचा त्याग करावा लागतो. दिवसभर देवाचं नाव घेत पुरुषाप्रमाणेच महिला नागासाधू देखील भगवान शिवाची पूजा करतात. महिला नागासाधू सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठतात. सकाळी त्या भगवान शिवाचं नाव घेतात आणि संध्याकाळी त्या भगवान दत्तात्रयाची पूजा करतात. जेवणानंतर त्या पुन्हा भगवान शिवाचं नाव घेतात. भिक्षू झाल्यानंतर महिला नागासाधू बनण्याच्या अंतिम टप्प्यात पोहोचण्यासाठी सुमारे त्यांना 10 वर्ष लागू शकतात. या नागासाधू मुळे, फळे, औषधी वनस्पती त्याचबरोबर अनेक प्रकारची पाने खातात. पुरुष नागासाधूप्रमाणेच महिला नागासाधू देखील तेच खातात. म्हणजे महिला आणि पुरुष यांचा आहार हा साधाच असतो आणि महिला नागासाधू सुद्धा चिलीम पीत असतात. कुंभमेळ्याच्या दरम्यान पुरुष नागासाधूप्रमाणे महिला नागासाधू देखील शाही स्नान करतात आणि त्याच ज्यावेळेस महिला नागासाधूंना मासिक धर्म असतो त्यावेळेस त्या काही कुंभामध्ये स्नान करत नाहीत. त्या आपल्या आखाड्यामध्ये जे काही स्नानगृह उभारलेलं असतं तिथे स्नान करतात आणि महिला नागासाधू सुद्धा आपल्या शरीराला भस्म लावतात. महिला नागासाधूंच्या निवासासाठी स्वतंत्र आखाड्याची व्यवस्था केलेली असते. या महिला नागासाधू कधीही आपले केस विचरत नाही, म्हणून आपल्याला त्यांचे केस अशा पद्धतीने म्हणजे थोडेसे राठ आणि जाड झालेले पाहायला मिळतात. महिला दोघांचेही केस आपल्या केसांपेक्षा, मग ते पुरुष असो किंवा महिला, दोघांचेही केस थोडे वेगळेच पाहायला मिळतात. पुरुष नागासाधू नदीत स्नान केल्यानंतर महिला नागासाधू नदीत स्नान करायला जाते. आखाड्यातील महिला नागासाध्वींना माई, अवधूतांनी किंवा नागिन असं सुद्धा म्हटलं जातं. तर मित्रांनो, प्रयागराज येथे सुरू असलेल्या कुंभाच्या निमित्ताने व्हिडिओच्या माध्यमातून आपण अघोरी जीवन जगणाऱ्या नागा साधूंची संपूर्ण माहिती पाहिली. बराच वेळा आपण सुद्धा पवित्र तीर्थक्षेत्री स्नानासाठी जातो किंवा पूजेसाठी जातो. कधी कधी आपण प्रसिद्ध देवालयांना सुद्धा भेटी देण्याचं किंवा त्यांचे दर्शन घेण्याचं काम करतो. तर तिथे आपल्याला कधी नागासाधूंचं किंवा साधू संतांचं दर्शन झाले तर आपण त्यांची आपापसामध्ये खिल्ली उडवू नये. अर्थातच यांची जी काही वेशभूषा असते नागा साधूंची ती थोडीशी वेगळी असते. मग बऱ्याच वेळा आपल्याकडून ही चूक घडते. आपल्यातलेच काही जण का होईना उलटसुलट बोलत असतात, पण असं अजिबात करू नका.
ज्या धर्मात आपण जन्म घेतला त्या धर्मातल्याच महान व्यक्तींची आपण चेष्टा करतो, कितपत योग्य आहे? जशी आपल्या संपूर्ण भारत देशाला एका चांगल्या सैन्याची, एका चांगल्या मिलिटरीची आवश्यकता असते, त्याचप्रमाणे आपल्या हिंदू धर्मांना अघोरी साधूंची गरज नक्की आहे आणि ते आपल्या हिंदू धर्माचं, हिंदू पंथाचं सैन्य आहेत. अशा पद्धतीने त्यांची ओळख आहे, त्यामुळे त्यांचा आदर आपण ठेवलाच पाहिजे.